आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, एअर इंडिया कंपनीचे 171 विमान अहमदाबादमध्ये कोसळले, गुजरातच्या माजी मुख्यमंत्र्याचे निधन. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी गिरणा वार्ता न्यूजच्या हाती येत आहे. एअर इंडिया 171 लंडनला जाणारे विमान अहमदाबादमध्ये मेघानी येथे 242 प्रवासी घेऊन कोसळले. यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचे निधन झाले. सदर हे विमान BJM medical कॉलेजच्या वसतिगृहावर कोसळले असून यामध्ये या विमानातून 169 भारतीय प्रवासी प्रवास करत असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अपघातग्रस्त विमानातील प्रवासी पुढीलप्रमाणे: भारतीय 169, ब्रिटिश 53, पोर्तुगीज 7, कॅनेडियन 1, नवजात 2, मुलं 11 तर प्रौढ व्यक्ती 217 अशा एकूण 242 व्यक्तींचा समावेश आहे. तांत्रिक बिघाडामुळे विमान अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. घटनास्थळी बचाव कार्य सुरू असून इतर प्रवाशांची माहिती अजून प्रतीक्षेत आहे. या दुर्घटनेने देशभरातून हळहळ व्यक्त होत आहे. गिरणा वार्ता न्यूजसाठी संपादक गणेश पवार, कळवण.